आला शिवराज राक्षे.
माती आखाडा क्रमांक 1 जवळ या.
लाल कास्टमध्ये येत आहेत ते शिवराज राक्षे पैलवान नांदेडचे. निळ्या कास्टमध्ये अण्णा यमगर सांगलीचे पैलवान आहेत.
ही कर्जत तालुक्याची टीम गेली
एक प्रेक्षणीय कुस्ती. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले कर्जतकड. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
दादा शेळके व्यासपीठावरती या.
रमेश भैरवाळ बीड लाल कास्टूम, पृथ्वीराज पाटील मुंबई निळा कास्टूम तयार राहायचा आहे.
6 में की पकड़.
दत्तात्रय आप्पा, दत्तात्रय गलांडे आप्पा यांनी 5000 रुपयाचं बक्षीस दादा शेळकेला जाहीर केलेलं आहे व्यासपीठावरती.
विकास गटकळ धाराशिव लाल कास्टूम, शुभम माने सोलापूर निळा कास्टूम तयार राहा.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. भूषण करसुडे भंडारा लाल कास्टूमध्ये तयार राहायचंय.
फोटोग्राफर फिरता राहायचं.
प्रकाश धाईगुडे नांदेड निळ्या कास्टूमध्ये तयार
अखाड़ा क्रमांक 2
फोटोग्राफर
राहायचंय.
1-4 से आगे बढ़ती हुई कुश्ती.
फिरता राहा.
या
गुणफलक 7-0 चालू कुस्तीचा.
4 गुण वसूल केले. लाल कास्टूममध्ये शिवराज राक्षे खेळतोय, निळ्या कास्टूममध्ये अण्णा यमकर. पुन्हा कुस्तीवर ताबा, 2 गुण वसूल. भारंदाज आणि पुन्हा भारंदाज referee Mangesh Dongre sir.
Hello
अवघ्या 14 ते 24 सेकंदामध्ये कुस्ती संपली.
0-2.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे पैलवान विजयी. रमेश भैरवाळ लाल कास्टूममध्ये या.
गुणफलक 9-0.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये या. आणखी एक तुफानी कुस्ती.